आपल्या वजना इतक्याच किंवा मुलाच्या खांद्याला पेलता येतील इतक्याच अपेक्षा आपल्या श्रावणबाळाकडून ठेवल्या पाहिजेत. हे ज्या आईवडिलांना वेळेतच कळत नाही ते त्यांच्या अनाठायी अपेक्षांच्या ओझ्याने हसत्या खेळत्या कुटुंबाच्या सौख्याची कावडं एकदा का तुटली की मग व्यर्थ शोक तरी करत राहतात किंवा मग मुलाबाळांना आणि जगाला दोष तरी देत राहतात. काही काही गोष्टी वैयक्तिक सदराखाली येतात. चारित्र्याशी कोणी किती कॉम्प्रोमाइज करावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. चारित्र्याचे, सोज्वळतेचे, दांभिकतेचे नियम लावून सरसकट गिलोटीनखाली त्यासाठी कोणाला गुन्हेगार ठरवू नये. चारित्र्य, धर्म, नियम, समाज, कायदे या सगळ्या गोष्टी आहेतच आणि त्या त्यांच्या जागी ठीक पण आहेत. पण प्रायव्हसी नावाची, वैयक्तिक आयुष्य नावाची एक गोष्ट असते आणि ती स्त्रियांना देखील असते. हे जर आपण लक्षात घेऊन जगायला शिकलो तर ते आपल्या सगळ्यांच्याच अजून सोयीचं होईल, नाही का?